रेणापूर तालुक्यात दुष्काळ जाहीर करून देखील तब्बल चार महसूल मंडळांना पीक विमा लागू नाही. त्यामुळं पीक विम्यासाठी रास्ता रोको आंदोलन करणार, किसान सेनेचे संस्थापक अध्यक्ष गजानन बोळंगे यांचा इशारा. लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यात शासनाने दुष्काळ जाहीर केलेला आहे. मात्र या तालुक्यातील कारेपूर मंडळ सोडता रेणापूर, पानगाव, पळशी, पोहरेगाव या महसूल मंडळांना पीक विमाच लागू केलेला नाही. त्यामुळे या भागातील नुकसानग्रस्त शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. सदर चारही महसूल मंडळांना पीक विमा लागू नाही केल्यास रास्ता रोको आंदोलन करून तहसीलदारांची गाडी अडवण्यात येईल, असा इशारा किसान सेनेचे गजानन बोळंगे यांनी दिला आहे.
गजानन भिवाजी बोळंगे, राहणार खलंग्री, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. मागे मी एक महिन्यापूर्वी उपोषणाला बसलो होतो. आणि उपोषणाला बसलो असताना काही मंडळामध्ये एकवीस दिवस पावसाचा खंड होता आणि काही मंडळामध्ये एकतीस दिवस पावसाचा खंड होता. अशा खंडामध्ये मिड सीझन ॲडव् ॲडव्हर्सिटी या नियमानुसार विमा लागू होतो पंचवीस टक्के. त्या नियमानुसार विमा लागू करतो आश्वासन देऊन मला उपोषणाला उठवण्यात आलं. परंतु लातूर जिल्ह्यातील काही मंडळांना काही मंडळांना पीक विमा लागू केला, उर्वरित मंडळांना पीक विमा लागू केला नाही. त्याचपैकी एक रेणापूर तालुक्यातील कारेपूर मंडळ आहे. या कारेपूर मंडळाला हेक्टरी फक्त सहा हजार रुपये पीक विमा मंजूर झाला. उर्वरित जे मंडळ आहेत पानगाव, पळशी, पोरेगाव आणि रेणापूर असे चार मंडळाला पीक विमा लागू केला नाही.
शेतकरी.
या मंडळात देखील पावसाचा खंड होता, त्यांना या नियमानुसार विमा लागू केला पाहिजे. आणि हा विमा जर लागू केला नाही तर रेणापूर तालुक्यात आम्ही रस्ता रोको आंदोलन करू, तहसीलदारच्या गाड्या अडवू, अधिकाऱ्याला आम्ही त्या तहसील कार्यालयामध्ये बसू देणार नाही.